ऐ बाय, ऐ बाय, ऐ बाय, ऐ बाय, ल ल ल ल ल ल ल ल.
लावलंय केळाची केळाची
धरा तुला बाळ.
खरं खरं.
हाय बघा तुम्हा सर्वांना. तर चला बघा, आज लक्ष्म्या चालल्या. तीन दिवस किती मस्त वाटत होतं बघा लक्ष्मी आल्यापासून, परवापासून घरात मस्तपैकी वाटत होतं. घरात सगळीजण बघायला आलेली आणि लक्ष्म्या उभा करताना ही बघा लक्ष्म्यांचं चेहरं कसं झाले तर. आणि आता आम्हाला पण काढू वाटत नाही बघा, मस्त वाटते त्या घरात असल्यावर लक्ष्म्या. पण आता काय करायचं, जायचंय त्यांना पण, आणि त्यामुळं आता काढावंच लागणार आणि त्यांना पाठवावंच लागणार आहेत आपल्याला. ताय लक्ष्मी चालल्या की ग, काय करायचं?
ओ त्यांच्या डोळ्यावर रडायला लागले तर बघते.
हो रडायला लागले तर दिसतंय हो, रडायला लागले तर बघ. तू रडत नाही लक्ष्मीला घालवायचा ना? <laughs> रड की तुम्ही थोडं हसायला लागली का
मी आता आता रडत नाही, मी रात्रीच्याला लय रड हम्म, मला लय रडू यायला लागले तर मी ए, सोड.
कधी? ए तू ना चेहरा कसं झालं तर लक्ष्म्यांचं नाराज झाल्या तर लक्ष्म्यांना पण जावं वाटना, लक्ष्म्यांना पण जावं वाटना. बघा आमची पोरगी पण रडायला लागली, हसते रडते हसते रडते. खरं रडत आहे, खरंच रडते गो बाय आमची पोरगी रडायला लागली बघा. तर बघा असं एवढं मोठं लावलं, आता सगळं काढायचं. आता आरती करतो आणि काढतो बघा सगळ्या लक्ष्मी. या तुम्ही फराळच खायला बघा, फराळाचं मांडलंय बघा असं. काय रडू नको, राहू दे राहू दे जाऊ दे, येते ते अजून पुढल्या वर्षी आपल्याला. खरंच रडायली का काय? बघू बघू. अगं. वाईट वाटायला ग बाई ताईला. तर चला बघा आपण आरती पण करूया आता आणि काढूया लक्ष्मी. चला. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, घंटी जते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
मग दमनच करायला लागली.
जय देव जय. गोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुरवर्ती नयना, दास रामाचा वटपावे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
डबल चालू झालं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, यारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय भवानी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही.
आता तुम्ही हाताचं नाही करायला लागला वाटतं माझ्या.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस नवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तार संजीवनी. जय देव जय. लीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलिंकिन अनंत पूजन, भावे ववाळीन म्हणे नम. तुमेव माता पिता तुमेव. घ्या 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 आरती घ्या. द्या सगळ्यांना. इकडं आपल्या कपाटावर ठेव.
दाखव मला ती खायचं.
काय खायचंय घ्या आता, काय खायचं
ड्रॅगन फ्रूट खायचं, ड्रॅगन फ्रूट.
ते नारळ.
ते जरा कापू त्याला सगळं झालं.
झाले ते यार त्यांचे चुकले आणि दोन दिवस
सुखी चालली बाई, लेक गावाला चालल्या बाई.
ताई रडायले बघ,
हम्म, आता मी असली.
झालं वेळ.
ताई रडायला लागली आज. अयो खरंच रडायला लागली. अगं बाई आमचं लेकरू रडायला लागली. पोरगी रडाय. या आपल्या कपाटावर ठेवून.
ते हार निमित्त ठेवायचे आता.
हार ना ठेवू जावे दुकानात,
नव्हे.
दुकानात पाना तिला. ए पोरे गोळा करू लागा आता, चल चटा चटा.
केलं बंद.
नाही नाही
नाकात नथनी, कानात नथनी.
ती दुकानात ठेवून येते तर काय करतात काय माहिती. कशी ते हारण आमची जडे जडे.
राहू दे की परत
अं वर ठेवा का कुठं?
तोपर्यंत ठेवू दे परत हे आता पळवायचं म्हणल्यावर.
हम्म. ए बंद कर.
ए बस कर, बंद कर.
नको आता लक्ष्म्या घालणं म्हणते.
हा
लक्ष्म्या जुन्या घालू नको म्हणते, चांगल्या आहे त्या, त्याला काय आता आपल्या सध्या आपले ही चालू आहे ना म्हणते, चांगलं आहे ना, पण ते हात नुसतं पुरा म्हणते. लक्ष्म्याचं मुखवटं छान आहे तर म्हणते राहू दे, आपण अजून चांगला म्हणते तोवर कशाला आता पुन्हा योग्य आल्यावर बदलल्या तर चालते म्हणते, पुन्हा घातल्या तर म्हणलं चालते म्हणलं. आम्ही सुद्धा रंग देऊन आणणार आहोत म्हणलं. म्हणलं लक्ष्मी तर मग नाक गेलंय सारं, पुन्हा कवा आणायचं म्हणलं. हात तेवढं ते बदलला हात आणि दोर.
ते भरायला चालू आहे बघा. बसते भरायला बसते ना हे सगळे. अय राज यात बसते का सगळं?
हं. काय माहिती.
माहित नाही तुला.
नाही बसलं दुसरा रंग घ्यायचा, त्यात नाही बसलं दुसरा घ्यायचा.
हा तुरंग आहे.
हम्म.
दुसरा बॉक्स घ्यायचा.
कचगडी बसेल की का?
आमच्यात आहे का एक तरंग, पण तुम्हीच गेल्या वर्षी दिला.
बस झालं एवढंच बस. सगळं लढत्या ठेवल्या का?
हम्म. ही त्याला ठेवत नाही ती मधले तेवढे.
ते ते लागू राहते ते
ती बी कडे झेंडूची आणि ही बी.
ती कॅरी बॅग मध्ये बस पाणी काढ बस. शिंग तेवढं नीट ठेवायला लागते बैलांची.
हा कडाने काहीतरी
विराज, ए विजया, विजय,
नको नको.
हा.
शिंग नीट ठेवू शिंगाला काय बा- बा-
व्हिडिओ काढतोय का?
काय?
व्हिडिओ काढतोय का?
हा.
माझा बनेल वरच.
फिटशे प- काहीतरी एखादं
काकाचं बनेल.
हा.
मग कसं घातला नाही म्हणा शर्ट?
फडकं गुंडाळावं लागतं, नाही तर आब्रत पिशवी पिशवी एखादी.
कशाला शर्ट घातला नाही म्हणा, कशाला काढला म्हणा. विराज.
अयो, विजया.
विराज घे काकाच काका.
माझ्या छकुला सोनूला.
बघू त्याचं खाली आलं सगळं. ती बघ ती कसलं आलं बाशिंग सगळं खाली.
आता काय म्हण, आता एक गाणं काय म्हण म्हणा, रडू नको बाळा, मी तुला बाहेर खेळायला नेतो
मग अशी छान म्हणालता आता.
<laughs>
म्हण त्याला.
रडू नको बाळा, मी पाठायला
खेळायला नेतो, उड्या मारायला.
खेळायला नेतो, उड्या मारून माघारी आणतो.
उचलून घे की विराज, लय छान वाटतं अरे. विराज ए, ती झो- झोक्यातनं काढाव, झोक्यातनं काढा.
ते लय बघ वाटतंय.
झोक्यात लय भारी उलट.
नाही हो, झोक्यातनं लय भारी.
ए चमल्या,
पडल माग नाही.
येत आहे.
चमल्या, थांब थांब, काढू थांब, त्याला तसा देतो थांब.
ते व्हिडिओ काढायचं पण आता नीट म्हणा, आता किती छान म्हणाल.
गबे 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 ग ग ग ग
यार का
नाही, ती ते कडच.
डुचका गबे डुचका गबे
हे
हा
डुचका आय
हे वस्त्र
हा हा ती पण काढा.
डुचका आय
मारायचं.
हा, वरच पण काढा उस्तर माळात.
डुचका डुचका डुचका.
दोन आहे ते बघा खाली.
किती छान दिसतं ना विराज. आणि अगं
कुठलं हे काढायचं का?
हा, ती काढा.
ए ये म्हणा ए.
आत खाली दिसतंय की.
अरे का चमले दाखवा.
आणि टेबल मांडला तेवढं ठेवून.
कुठला?
कुठला आणखी हे
काय करायचं?
हा, ती काढा.
आ आ.
हा, जाऊ दे.
ए ओके चमलं या इकडं बाळा काढलं.
हा ना.
असंच ठेवायचं.
हा, इकडे तोंड करू.
चौरंग असं आहे.
हा.
नाही, हळूच घ्या, हळूच.
सोडू.
मामा असते.
हो काय बाळ.
सारखं ये राज रे.
सरक पोपट.
वेळ बंद कर बाळा.
तुम्हाला असं घे की एका बघलेला असं ह्यो. असं काय
असं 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 हे बघ असं.
ए काकू, टाकी लाग.
अगं लय छान खेळवलंय, लय खेळवलंय.
चांगलं तसं राहा, असं असं इथं उभं करायचं इथं.
तिथं
वर वर जरा.
ह्यो असं इथं आहे.
तिथं असं
हा हा तसं हा. हा.
रेखा खा की मग.
धर रवी.
दाखव जरा त्याचं तोंड.
नको बाबा काय.
ए इथं ताट भरलंय ना जावा.
असं
शेव खायची का?
हे.
हम्म काढ. शेव खायला ऐ ब
बस रे, बस रे, बस.
लावलंय का?
ऐ ब ऐ ब ऐ ब ल ल ल ल ल ल ल ल ल.
केळाची केळाची.
चांगलं उघड.
धरा तुला बाळ.
खरं खरंच येत आहे आता.
आता कर कर येतंय. डुंबुंग. ए ताय ताय हो काढलं डुचक.
आता काय करायचं? हाक मारली तेव्हा आले ना, आता काय करायचं?
डुचक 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 डुचक.
भारी वाटायला खेळायला बघ की. लय भारी अरे.
तुम्ही हलवाल तसं त्याचं बी तोंड हलताय ना.
अगं अगं पिचकं काढलं ग बाई. धर धर आहे.
हा ती नळी कॅरी बॅग धर.
थांब ती काका भरते ताई नीट व्यवस्थित.
हम्म. हा. हम्म, थांबा. शुभ विवाह. बैलगाडी घेऊन चाललाय.
जोताय हे टाकू धुवायला होय.
हम्म. बंद कर बंद बरं टाक.
बंद रे. ए या घरी.
कसला ओरिजिनल असले वाटतं का वांग इरज कापून खातो हा कलर.
विराज विराज इथली इथं रुक्माई घातली का त्यात? हा ठेव इकडे, माझी मी दिली होती, ठेवली होती. तो घातली का एक टमणार
हा इथं.
घातली पोजायला पडली ग नाही कुठली.
अयो कुठले का बघ पांड्या काय राहिलं अजून ह्यात घालायचं.
गो बाई वरून आदळ फुटली नाही ग. लक्ष्म्या यशा सुद्धा नाही कुठं बघ.
चंबलीच फिरती.
चपलीच फिरते. चला तर चला आता ताई तू फराळाची ताटणी गणपती ने म्हणा मम्मीला उचलून.
चिमणीला काम नाही काय.
हम्म.
ताट आण जा एक जा तुझ्यातलं मोठं जा की फराळाचं न्यायला. मुकोट काढू मग.
अगं ते बनाना घे की.
हम्म हम्म. काय झालंय बघा निम अर्ध सगळं गोळा करून सगळं.
बनाना.
आता लक्ष्मी तेवढं मुखवट तेवढं काढायचं राहिलं तर सगळा खेळ ती खालचं सगळं गोळा करून पॅकिंग करून ठेवलाय. काढू आता मुखवट.
तिथं ठेवून गणपतीला नाही शिवाय
हम्म.
ठेवू घेऊ वाटून टाकू उद्या आरतीला आले नको बाबा आले.
हो पाहिजे का? पाहिजे.
त्याने म्हणजे भाकरी कशाला केले ते हसलं कर खायचंय म्हणून.
केली की नाही
आणि भाऊजा त्या मोबाईल
हम्म.
काय केलं दोन भाकरी कालवण काय केलं
मध्ये बॅलन्स आहे का?
कुणाच्या?
अं, त्या तुझ्या.
नाही काय केलं
बस.
नाही
म्हणायले तर आता हे.
पडलं ती माणूस होता ना.
पदर काढल्यावर कशा टाकल्या असल्या आणि दिसते त्या खालनं बघितल्यावर बघ.
काय काय बायाने गजरा घातल्यामुळे त्यांना पदरच घातले नव्हते.
हा ओरिजिनल गजरा वरनं घातल्यावर घालत नाही.
पदर कुठं घालते?
पण तसलं गंगावन लावते तुम्ही.
पण हे जताई बी लावते की, जताई
ए हॅलो नो मुले.
नाही मी नाही काय.
बी दरवर्षी लावते की.
काय हलवू
मी नाही घातलं.
काकू तुझी साडी भागत आहे हाताला थकती.
बस कर बस कर.
हा अडकल.
तुम्हाला निशान शेषा.
ए पांड्या बस कर.
नाही पाहिजे.
एकाच्या पाया पाया
नकटाय काय?
नको नको येऊ.
डुंगणाकडे पाय पाय म्हणून.
कोण म्हणलं? आहे नकटाय काय?
असलं भारी आजे भाऊजीला असलं व्हायला पाहिजे.
पांड्या इकडे घेऊ नको वरचा.
चांगली राहते. हो.
हम्म.
हा हे अशी पॅक करायची असते. एका एक नग एका कॅरी बॅगमध्ये पॅक करायचं, अशी गाठ मारायची.
आणि ठेवायचं.
तर झालं बघा सगळ्या लक्ष्म्या काढून सगळं खेळणं भरून ठेवलंय. सगळ्या लक्ष्म्या काढल्यात, आडण्या बिडण्या काढून इकडे ठेवल्यात. जरा आणून मदत केली हो का, आलंय हो. लावायला नव्हतं म्हणून काढू लागायला आलंय हो, काढू लागायला जरा दोऱ्या बिऱ्या सोडू लागायला लागले. ते झालं आता छत काढला की झालं सगळं काढायचं. तर चालतंय आता करू शेवट व्हिडिओला. बाय.